यांचा 729वा समाधी सोहळा आहे. माणसाला जीवनामध्ये काही गोष्टी अशा असतात की ते माणूस ताबडतोबच विसरून जातो, पण ज्ञानोबरायाची ख्याती 700 वर्षाच्या नंतर सुद्धा ज्ञानोबरायाला असं पूर्ण उत्साहात वातावरण असणारं आहे. आणि संपूर्ण आळंदी असणारे वारकऱ्यांच्या आगमनानं असणारं आळंदीमध्ये ज्ञानोबारायाच्या दर्शनाची आस घेऊन, तसंच चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये महाराष्ट्रातील संगीत विशारद ख्यातनाम गायक अनिरुद्ध महाराज गुरुजी यांची आज आपल्या फळावरती भजन संध्या भजन झालं. त्यांना विशेष साथ असणारं बळवंतजी आप्पा पांचाळ, ज्यांचं तबल्यामध्ये या आळंदीमध्ये असणारं एक आगळं वेगळं नाव आहे. आणि गुरुजीने इच्छा प्रकट केली की पुढच्या वेळेस असणारा सुरजजीचा विशेष असणारा कार्यक्रम झाला पाहिजे. तर आमच्याकडे सुद्धा काही गोष्टी म्हणजे त्रुटी होत्या. आता नेमकंच असणारं एक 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 झालं, तर पुढच्या वर्षी असणारं आप्पाचा आणि यांचा आप्पाचा सोलो असणारा तबल्याचा आणि महाराजाचं गायन असं चांगलं भव्य दिव्य स्टेज करून असणारं कार्यक्रमाला मी त्यांना आजच निमंत्रित करतो.
वा, वा, वा.
आप्पाची ना आमची एकदम जवळची असणारी मैत्री.
वा वा.
तुकाराम गुरुजी पांचाळकडे असणार बारामीस असणार मी येत असतो. आप्पाची असणारी भेट एक दोन वेळा झाली आणि आप्पा मी न म्हणता संजय महाराजांना आणि इथं आले. खरं जर तर ह्या वारीला असणार मीच काही कारणास्तव 4 दिवस असणारा गैरहजर होतो. ज्ञानोबारायाची सेवा माझ्या हातून 4 दिवस घडली नाही. काहीतरी असणार तांत्रिक अडचणीमुळे मी उशिरा आलो, पण माघारी असणारे कार्यक्रम संजयजी महाराज देवकर यांनी असणारे तंतोतंत असणारे कार्यक्रम पार पडले. आमच्या परिसराचं वैभव अवधूत गुरुजी असणारे संक्राळकर यांची अशी ख्याती आहे की ज्या महात्म्यानं आपल्या जीवनामध्ये वयाच्या 81व्या वर्षापर्यंत आईच्या हातचं सोडून कोणाच्याच हातचं खाल्लं नाही, अशा महात्म्याच्या नावावर मी हा कार्यक्रम असणारा चालत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून असणारं शूटिंग करण्यासाठी सज्जन महाराज पजई सायखेडकर मुद्दाम असणारे आले की बाबा त्यांचं म्हणणं आलं की संपूर्ण दिंडीवाल्याचे काही म्हणणं, व्यथा, अडी अडचणी एक पत्रिका छापल्याच्या नंतर ते पुढच्या वर्षी राहील न राहील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून चॅनेलच्या माध्यमातून असणारं काय जे घडतं हे लोकांपर्यंत पोहोचण्याचे ते कार्य करतात. त्यांच्याकडे 40,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत आणि त्यांचं कार्य असं आहे की ते दिंडीच्या वाटानं सप्त्यामध्ये पूर्ण आणि ते ज्या आमच्या गुरुजींच्या गुरुची जे सेवा करतात, वैराग्यमूर्ती असणारे किसन महाराज कावीकर महाराजाचं जीवनच वैराग्य होतं की बाबाच्या नावावर असणारा मोठा कार्यक्रम होतो आणि त्यांची एक आम्ही परंपरा जोपासण्याचं कार्य करतो आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम गुणीजन मंडळी या कार्यक्रमाला हजेरी लावतात आणि संपूर्ण या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. मी पुढच्या वेळेसचं असं निमंत्रण त्यांना करतो की यांनी आवर्जून आमच्या कार्यक्रमाला यावं अशी माझी विनंती आहे.
परायण भजन सम्राट अनिरुद्ध कारकर गुरुजी आमच्या पूर्ण फुलाचे पात्र म्हणून छोटासा सत्कार होत आहे. श्री हरिभक्त परायण या कार्यक्रमाचे आयोजक विठ्ठल महाराजांना सूचित करतो की महाराजांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करा.
याही पुढे तुम्हाला जे सहकार्य लागेल ते मी असो, आमचे गुरुजी असो, बळवंत आप्पा असो, आम्ही सर्व मिळून आपणाला करू. त्याच पद्धतीनं कसं नियोजन करायचं, आणखी कोणाचे कार्यक्रम ठेवायचे, आपण तुम्हाला वेळोवेळी सूचित करू. तुम्ही जेव्हा आम्हाला बोलवसाल तेव्हा नक्कीच आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करू. हे या चॅनलच्या माध्यमातून, महाराजांच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांच्या समोर व्यक्त करतो आणि महाराजांच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
श्री हरिभक्त परायण महाराष्ट्रातील ख्यातनाम तबला सम्राट हरिभक्त परायण
काढा.
बळवंतजी आप्पा पांचाळ यांचा सत्कार साऊंड सिस्टमचे मालक श्री हरिभक्त परायण मूर्ती लहान पण कीर्ती महान सुरेश दादा पांचाळ यांचा पण शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे.
कोणाचं चालू?
त्यांचा सत्कार गोपाल महाराज करतो.
हो.
श्री हरिभक्त परायण आमच्या हिंगोली जिल्ह्याचं भूषण परायण महाराज गारकर यांचा पण
मस्त साथ केली महाराज. हो ना, आता भारीच कोणतं गाव आप्पा? विष्णू अण्णा.
हो, ते मीच आहे. विष्णुपंत.
हो, आणि दुसरे आपले ते हो, चालतंय चालतंय, बरोबर आहे. छान साथ केली बरं का महाराज सगळे. हो, छान. हा, चांगले येतात आपल्या ह्याच्यात. बरोबर.